नमस्कार, आप देख रहे हैं H T news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे वाळूची चोरटी वाहतूक थांबवण्याकरिता जिल्हाधिकारी वर्धा यांना निवेदन. वीस मार्च दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला सायंकाळच्या वेळेस जवळपास पन्नास ते साठ वाळू भरलेले टिप्पर हिंगणघाट तालुक्याच्या नदीपात्रातून वडनेर अल्लीपूर धोत्रा मार्गाने वाळूची चोरटी वाहतूक सुरू असल्याचं आढळून आलं. त्याबाबतचे व्हिडिओ फुटेज व संबंधित फोटो जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आले. सविस्तर वृत्त पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना कळवण्यात आलं की वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या मार्गाने आपल्या महसूल विभागातील उपविभागीय अधिकारी कार्यालय हिंगणघाट तसेच तहसील कार्यालय हिंगणघाट व पोलीस विभागातील पोलीस स्टेशन वडनेर तसेच पोलीस स्टेशन अल्लीपूर यांचे कार्यक्षेत्र असून सुद्धा या प्रकारची रेतीची चोरटी वाहतूक राजरोसपणे सुरू आहे. यामुळे शासनाचा महसूल बुडत आहे. महसूल विभागातील वाळूची चोरटी वाहतूक थांबवण्यासाठी फक्त कागदावर अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गट तयार करून वरिष्ठांना दाखवण्याकरिता ठेवले आहे, परंतु त्यांच्यामार्फत कुठलीही कारवाई होत नाही. मागील काही दिवसापूर्वी हिंगणघाट येथील काही महसुली अधिकारी यांनी आपल्या कामाची पावती देत वाळूची चोरटी वाहतूक करणारे ट्रॅक्टर मालक व ड्रायव्हर यांच्यावर कारवाई करून ती बातमी वृत्तपत्राद्वारे प्रकाशित केली, परंतु तालुक्यातील इतर भागातून वाळू चोरीची वाहतूक करणारे टिप्पर व ट्रक कधीही पकडून त्यांच्यावर कारवाई करताना दिसले नाही. सदर वाळूची तस्करी करणाऱ्या टिप्पर व ट्रक मालकांवर सत्तेतील असलेल्या कुठल्या नेत्यांचा, लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद आहे का किंवा त्यांचा प्रशासनावर दबाव आहे का, असा प्रश्न जिल्हाधिकारी महोदय यांना करण्यात आलाय. तरी आपण तात्काळ सदर विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन निपक्षपाती कारवाई ताबडतोब करावी. आपल्या विभागामार्फत कारवाई होत नसेल किंवा कारवाई दिरंगाई होत असेल तर सदर reti mafiya हे सत्तेतील असलेल्या नेत्यांच्या आशीर्वादाने कुणाला न घाबरता रेती तस्करी सुरूच ठेवेल. उद्या बीडची पुनरावृत्ती या वर्धा जिल्ह्यात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या वतीने आपणास नम्र विनंती करण्यात आली की शासनाचा महसूल बुडू नये म्हणून वाळू चोरी करणाऱ्या या रेती माफियांवर तात्काळ कारवाई करावी. यावर जिल्हाधिकारी यांनी संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. निवेदन देताना पक्षाचे उपतालुका प्रमुख प्रकाश अनासाने, शीतल चौधरी, अनंता गलांडे, चंद्रकांत भुते उपस्थित होते. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.